काय नेमकी तक्रार दाखल केली काय सांगाल मी काही तक्रार दाखल केलेली नाही कालच्या दिवशी त्या बूथ क्रमांक काय बूथ नंबर ते जुन्या गावातल्या शाळेमधले जे बूथ आहे आपल्याकडे पाच सात बूथ आहे त्या बुथवर मतदान करायला गेलो असता तिथे एक बूथ आहे पाच नंबरचं बूथ त्या बूथवर काहीतरी चाललो होतो मी तुम्ही पण पत्रकार पण सोबत होते चालताना आम्हाला तिथे काहीतरी गडबड दिसली म्हणून मी थांबलो तर तिथे दोन लोकांमध्ये अटकला आणि ते त्यांना बाजूला केलं रात्री उशिरा काहीतरी गुन्हा दाखल झाला आणि मला ते आज सकाळी माहीत पडलं त्या प्रसंगाने मी माझ्या माणसावर माहिती घेतली तर माझा माणूस ज्या लो, दोन लोकांमध्ये आमिन खान नावाचा एक ग्रस्त आहे तो इन्स्टिट्युटर आहे त्याच्यावर अनेक गुन्हे आहे त्याच्यापूर्वी पण त्याने एका मुलीची छेडखानी केली म्हणून त्याला चौकामध्ये भर चौकात चोप दिला गेलेला होता आणि जहांगीर खान त्याचा भाऊ जो भुसाळचा मतदार आहे भुसावळमध्ये राहतो भुसावळमध्ये सॉरी जळगावचा मतदार आहे जळगाव मध्ये राहतो जळगाव मध्ये तो वास्तव्य आहे वास्तव जळगाव मध्ये आहे एखाद्या काहीतरी संघटनेचा तिथे काहीतरी कामही करतो आणि तिथे जळगाव मध्ये महापालिकेत त्यांनी उमेदवारीही केलेली आहे तो स्वतःही तिथे कंटिन्यू बुधवार होता बुथवर जर आपण बघितलं तर सीसीटीव्ही फुटेजमध्ये सगळं आपल्याला दिसून येईल काल रात्री काहीतरी स्वतः मंत्री महोदय इथे आल्या लक्षातही आणि त्यांनी स्वतः पुरुषांना येऊन तो प्रभाव टाकून तो गुन्हा दाखल केला पण गुन्हा दाखल करायच्या संदर्भात आमची काही तक्रार नाही कोण पण पुरुषांना येऊ शकतो कायद्यानुसार गुन्हा देऊ फिर्याद देऊ शकतो तो काय असेल नसेल पोलीस चौकशी करतील तपासात जे निष्पन्न व्हायचा हो जो आरोपी असेल त्याच्या संदर्भात जे व्हायचं ते होईल पण आमचा व्यक्ती ज्या दिवशी त्या क्रॉस कंप्लेंट द्यायला आला त्याला मारहाण झाली उलट त्याच्या विरोधात त्याला मारहाण झाली त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करून घेतला त्यालाच आरोपी केला आणखी काही लोक त्यांचा काही संबंध नव्हता सीसीटीव्ही मध्ये कुठेच ते दिसत नाहीये सीसीटीव्ही मध्ये असताना कुठे भांडण करणार दिसत नाही अशा लोकांनी आरोपी केला पण हरकत नाही ते तपासात निष्पन्न होईल सीसीटीव्ही फुटेज ची त्याच्यामध्ये आहे ती निगराणी त्याच्यावर लक्ष होईल पण इथे पोलिस स्टेशनच्या बाहेर माझा तो फिरा द्याला त्याला मारहाण केली एखादे त्याला इथून हकलून दिला त्याला तिथे शिवीगाड करताना सार्वजनिक शिवीगाड तो करत होता आणि सांगितलं की तू दिसलाही तर तुझं काय असेल ते करू असं पद्धती तू आता डीवाय एस पी साहेबांसमोर पीआय साहेबांसमोर तो सांगतोय त्याच्या संदर्भात मी एस साहेबांनी सांगितलं आता डीजी मॅडमलाही संदर्भात बोललेलो आहे आज इथे फक्त पोलिस यायचं मोठे मोठे पद घ्यायचे मंत्रीपदाचा दुरुपयोग करायचा आणि पोलिसांवर दबाव टाकून गुन्हे दाखल करून सर्वसामान्य माणसाला वेठीस धरायचं हा जो प्रकार दोन दोन तीन तीन वेळा इथे मध्ये होतोय खऱ्या अर्थाने मी आता करायला आलो होतो आणि मध्ये दबावामध्ये मध्ये जर कायदा सुव्यवस्था कोणी तोडणार असेल तुम्ही बघितलं असेल की निवडणुकीची आदर्श आचारसंहिता असताना काल मंत्री महोदय प्रोटोकॉल घेऊन पूर्ण गल्ली गल्लीत फिरत होते जेव्हा की आदर्श आचारसंहितेच्या क्लिअर कट गाईडलाईन आहे की मंत्र्यांना त्यांचा प्रोटोकॉल घेऊन त्यांचे ते वाहन घेऊन पोलिस वाहनं घेऊन सायरन वाहन अशा मध्ये फिरता येते ते मी निवडणूक आयोगावर तशी तक्रार करणारच आहे तशी तक्रार करणार त्यांचे मुक्ताईनगर मध्ये कोणत्याच बुथच्या यादीत नाव नाही मतदार यादीत नाव नाही तरी मी बुथ मध्ये मध्ये फिरत होत्या हे कायद्याला धरून आहे का मोदी साहेबांच्या सरकारमध्ये इतक्या चांगल्या पद्धतीमध्ये सगळे लोक वागत असताना यांच्यासाठी कायदा आहे का यांनी कायद्याचा वापर करायचा आणि कशाही मध्ये इतक्या चकरा मारायच्या आणि ते लोकांमध्ये त्याचा धाक जमवायचा हे सांगता मी शंभर गाड्या घेऊन फिरतो अरे मतदार होते इकडचे तिकडचे तिकडचे लोक आणले मग का त्यांचं काय कोण कुठलं कुठलं होतं जे मतदार होते ते मुक्ताईनगरच्या प्रत्येक गल्ली बोर्डामध्ये फिरू शकत होते आणि ते फिरत होते तुमच्या घरी तुम्ही मतदार नसताना तुम्ही मंत्री असताना मंत्रीपदाचा मतदारांवर प्रभाव पडावा म्हणून मागे तुम् सायरेवाल्या दोन दोन गाड्या घेऊन फिरता मागे निवडणूक आयोगाची गा गाडी फिरते डिवाय बी होत बी त्यांच्या मागे खूप वेळ फिरवतो कारण मी त्याची रेकॉर्डिंग केली मागे रेकॉर्डिंग दिली तरी अशा पद्धतीत एक प्रभाव मतदारांना होईल ग्रामीण भागातल्या लोकांवर ते काहीतरी प्रभाव होईल आणि मतदान तिकडे होईल अशा पद्धती सगळ्या ऍक्टिव्हिटीज केंद्र केंद्रातले राज्यमंत्र्यांनी काल इथे केलेले आहे तरी त्या संदर्भात कोणी बोलायला तयार नाही आणि परत उलटे आपले बोंब आहेच की असाय तसा याला माझ झाला तर माझा माझ कोणाला दिसतो ना माझाने कोण फिरताय दिसतोय सगळी घटना म्हणजे गावामध्ये कायदा सुव्यवस्था राहिली पाहिजे किरकोळ वाट जरा मोडला गेला पाहिजे तर ते थांबवलं पाहिजे शांत केला पाहिजे सौदाऱ्याचा वाद राहिला हा धंदा आपला आपण मुक्ता पोहोचले बेकायदा एवढं मोठं मंत्रीपद असताना आपण गोपनीयतेची शपथ घेतो बेकायदा इतके जमाव आणतो इतका जमाव जमावतो होतो रात्रभर पोलिस स्टेशन वेठीच धरतो आणि जबरदस्ती गुन्हा दाखल करायला लावतो हे काही एखाद्या मंत्र्याला शोभणार काय आहे देशामध्ये या देशाचे मंत्री जर अशा पद्धतीत सर्वसामान्य लोकांवर गुन्हे दाखल करणार असतील तर मला तर असं वाटतं की सर्वसामान्य आयुष्य अंधारतच आहे आणि वरतून बोलायचं तुम्ही एक दोन चक्कर मारली तुम्ही कॉर्नर पाठायला घेतल्याचं बरोबर आहे तुम्ही इलेक्शनच्या पूर्ण गाड जर यांचे सीसीटीव्ही उचलले यांचे सीडीआर सीड उचलले तर पूर्ण वेळ मुक्ताईनगर म्हणजे गल्ली बोडा मध्ये यांचा फोटोकाल घेऊन दोन दोन तीन तीन पोलीस गाड्या घेऊन ते अधिकारी घेऊन फायर वाजत असे फिरवत आहे जसे काही हे त्या मतदारांना भीतीच दाखवत आहे असं भीतीपूर्ण भयाव वातावरण यांनी काल तयार केलं आणि वरतून हे सांगता हे असेल ते तसे त्यामुळे मला असं वाटतं की देशामधल्या नेतृत्वाने बी अशा मंत्री कसे करू शकता अशा मध्ये जनतेवर कसा प्रभाव ठेवू शकता हाही मला असं वाटतं शोधण्याचा वेळ आता आलेला आहे तुमच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली की काल पोलिसांनी तुमच्यावरती फिरत घेतली नाही माझ्यावर गुन्हा दाखल करण्यासंदर्भात मला काही म्हणणे नाही त्यांना कायद्याने जे अपेक्षित असेल ते होईल ठीक आहे मी गुन्हा दाखल करणे किंवा या गोष्टी संदर्भ चर्चा करत नाहीये तिथे जर काहीतरी चुकीचं मी केलं असेल तर माझ्यावर गुन्हा दाखल निश्चित झाला पाहिजे मी चुकीचं नाही केला असेल तर कसा गुन्हा दाखल झाला पाहिजे तू सेनेचे आमदार दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करताय मी हे इतकं आता सांगितलं आपल्याला दहशत कोण निर्माण करताय गाड्या कोण घेऊन फिरतोय पाच पाच सात सात गाड्या पोलिसांच्या घेऊन फिरून कंटिन्यू चक्र कोण मारताय एक गाव चक्कर मारून गावाची परिस्थिती पाहिली असते आणि तुम्ही एका ठिकाणी बसून जर निवडणूक हँडल केली असते आम्हालाही वाटलं असं की निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थाने तुम्ही खूप चांगल्या पद्धतीत काम करताय पण आता दहशत कोण माझत होतं या दहशत म्हणता गावामध्ये त्या त्या गल्लीत फिरणे बूथवर काय चाललंय पाहणे कार्यकर्त्यांमध्ये काय चाललंय काय लागतं कोणाला पाणी लागतो कोणाला रेडीवर लागतो हे पाहणे हे चुक आहे का आणि मी आमदार म्हणून नाही मी कार्यकर्ता म्हणून पण हेच करत होतो आणि मी आमदार आहे गावाचा त्या मतदारसंघात मला तसं फिरण्याचा पूर्ण अधिकार आहे मी कुठेच कायदा मोडलेला नाही मी कुठेच शंभर मीटरच्या आत गेलो नाही कोणत्याच बूथवर कोणत्याच बूथवर मी शंभर मीटरच्या आत आजक्या बूथवर गेलो जिथे माझं मतदान होतं संध्याकाळी मी आणि माझी फॅमिली जाऊन मतदान केलं तिथे तुम्ही सगळे पत्रकार आले तुम्ही माझी बाईट घेतली मी तुम्ही निघत होतो निघत असताना तुमच्या सगळ्यांच्या समक्ष एका बुथवर ही भानगड चालू होती ती भानगड बंद तोडण्यासाठी तिथे गेलो आणि याचे पण अनेक पुरावे तुमच्या माध्यमांजवळ पण आहे आणि सीसी सीसीटीव्हीच्या त्या फुटेजवर त्या रूमच्या बाहेर एक सीसीटीव्ही लागलेला होता त्या सीसीटीव्ही मध्ये पाहायला भेटेल फक्त चुकीच्या पद्धतीत राजकारण करायचं आणि सामान्य आणि निरपरा लोकांना याच्यात गवायचं आणि त्याच्यामध्ये आरोपी करायचं फक्त तुमच्या जो पॉवर आहे म्हणून हे हा धंदा पूर्वपहार पासून त्यांच्याकडे होत आलेला आहे आणि आताही तो चाललाय तेवढं याला काही भीक घालणार नाही यासाठी न्यायालय आमच्यासाठी महाशय न्यायालय या संदर्भात त्यांनी तुम्ही आचारसंहितेचा भंग केला आहे या संदर्भात निवडणूक आयोग व मुख्यमंत्र्यांकडे या, या संदर्भातली तक्रार करणार आहे तसं रक्षा मी आचारसंहितेचा भंग केला असता तर मी तुम्हाला सांगतो मी शंभर मीटरच्या आत प्रवेश केलेला आणि मी हे सांगतोय आणि त्यांना तक्रार करायला कोण थांबवलाय का तक्रार खडसे त्यांच्याकडे त्यांची हिस्ट्री असेल ना एकनाथ खडसे सराईत गुन्हेगार आहे एकनाथ किती गुन्हे माहिती तुम्हाला एकनाथ किती गुन्हे केवढे गुन्हे एकनाथ घडच्यावर एकनाथ खडसे सराईत गुन्हेगार आहे दिन दोन खणी सो तीस गोड रुपये चोरे चोर हा अशा पद्धतीमुळे अनेक गोष्टी केलेल्या आहेत बाई गोष्टी फक्त राज्याचे मोठे मोठे पद असल्यामुळे ते समोर आल्या नाही किंवा धाग दाबशाही दा, मुळे समोर आलेले नाही पण विषय सगळ्यात महत्वाचा मुद्दा असा आहे की आज बस स्टेज वर एखाद्या बाईची इज्जत केला पाचशे नऊ सारखा गुन्हा दाखल त्यांच्या पाचशे नऊ संस्था होत आता नाही सी एन एस कायदा नाही सी एन एस कायदा याच्या पूर्वीचा जो कायदा सीआरपीसी आयपीसी आयपीसी एकशे पाचशे नऊ त्यांच्यावर दाखल आहे अंजली धमानी आता यांच्या संदर्भामधला म्हणजे तो किती मोठा गुन्हेगार आहे काय गुन्हेगार सांगतो लोकांना काही चर्चा झाली का मी फक्त पोलिसांना हे विचारायला होतो कालच्या दिवशी माझ्या म्हणजे या माणसाची फिर्याद का घेतली नाही एवढंच मी पोलिसांना विचारायला होतो त्याला इथे कोणत्या मारहाण करतोय इथून त्याला हुसकून लावतोय हकलून लावतोय आणि अशा पद्धतीमध्ये एखादा गट इथे तो दोन चार जण लोक जमवता बेकायदा जमाव जमवतो आणि त्याची गुन्हा दाखल होतो मंत्री येतात मंत्री जबाब गुन्हा दाखल सामान्य माणसाची गुन्हा दाखल होणार आहे की नाही हे विचारासाठी मी आज इथे आलो होतो पोलिसांनी सांगितलं मी आता एसपी साहेबांशी बोलले पोलिसांनी सांगितलं दाखल करू काल मोटरसायकल घेऊन फिरले जे मत मतदानाची टक्केवारी कमी झाली मतदानाची मतदाना माझं एक मत आहे तुम्ही मतदाना टक्की घसरवारी घसरणी म्हणता तुम्ही काय करत होता पूर्ण गावामध्ये फिरून तुम्ही गावातली कोणता गल्ली कोणता एरिया होता की तुम्ही सोडला नाही तर तुम्ही एकटा नव्हता राष्ट्रवादी भाजपाची सुमो म्हणजे ओरिजिनल भाजप नव्हतं ओरिजिनल भाजप नव्हतं भाजपाची एक टीम आणि राष्ट्रवादी पूर्णपणे फिरवती तुमच्या मीडियाने पण पाहिलेली आहे तुमच्या मीडियाने पाहिलेली आहे आणि पोलिसांवर शंभर टक्के दबाव आहे पोलिस दबावात काम करता मंत्री येऊन इथे बसता मंत्र्यांनी इथे येऊन बसून गुन्हा दाखल करणं मला असं वाटतं या देशाच्या पंतप्रधान मोदी साहेबांच्या विजनला मान्य आहे असं मला वाटत नाही मोदी साहेबांच्या मिशन मध्ये त्या देशामध्ये सर्वसामान्य गरीबातल्या गरीब माणसाची मी तक्रार घेतली जाईल श्रीमंत ते श्रीमंत माणसाची तक्रार घेतली जाईल राजकारणाची तक्रार घेतली जाईल सर्वसामान्यांची तक्रार घेतली जाईल असं जर तुम्हाला काहीतर विश्वास असेल तर तुम्हाला पोलिसांना वारंवार यायची गरज नाही तुम्ही पोषण फोन करून तशा पद्धतीच्या हे केलं पाहिजे असं मला वाटतं आपण पण गृहमंत्र्यांची भेट घेणार का आपण पण गृहमंत्र्यांची भेट घेणार का मला गृहमंत्र्यांवर देशाच्या कायद्यावर विश्वास आहे मला भेट देण्याची काही आवश्यकता नाही जेव्हा वाटेल मला तेव्हा मी आता अधिवेशनाच्या दरम्यान गृहमंत्री मंत्री महोदयांशी बोलणार किंवा विधानसभेमध्ये हा प्रश्न उपस्थित करणार ते तर मी तेव्हा करणार आहे पण मला असं वाटतं की देशातला कायदा हा सार्वभौम कायदा आहे आणि कायदा हा सर्वसामान्यांसाठी जो आहे तो सगळ्यांसाठी आहे आणि एका कायद्याने सगळ्यांना घेऊन चाललं जाईल त्याच्यामुळे मला काही त्याच्यावर असं काही खूप जास्त भेट घेण्याची आवश्यकता पाटलांमुळे जो विकास आहे त्या विकासाची कामं जी आहेत माझी ती थांबवण्यात आलेली आहे एकनाथ शिंदेना सांगून माझी जरी मी खासदार असेल तर इथली कामं माझी थांबवण्यात आली असा आरोप देखील केलेला मी परवा सांगितलं तुम्हाला मी आमदार सहा सहा वर्षापासून आहे त्या बारा वर्षाहून खासदार आहे बारा वर्षाहून खासदार आहे सहा वर्ष मी आमदार असताना था काम थांबत होतो का बारा वर्ष त्यांना सहा झालेला आमदार होऊन जर बारा वर्षात तीन वर्षा मंत्र्याचे काम जर आमदार थांबत असेल तर मंत्री किती कुछ कमी आहे आणि याच्यात चिटिंग पाहिजे माहित नाही राज्यात मला ना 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 माहित नाही पण मुस्ताईनगर मधला शिवसेना आणि भाजपची होती आता मात्र पुढे राहणार नाही कोण म्हणतो असं ते कोण आहे कोण आहे ते कोण ते असं म्हणणार आहे असं त्यांच्या रिस्तर जिल्हा अध्यक्षांनी डिक्लेअर करावं हो। रिस्टर रिस्तर प्रदेश अध्यक्षांनी डिक्लेअर करावं हो। आम्ही त्या गोष्टीला यंदा कोण स्थान देत आहे एक साधारण खासदार एक साधारण कोथडीच्या मुक्ताईनगरच्या खासदार, को खासदार या राज्य राज्याच्या राज्याच्या नव्हे तर लोकसभा मतदारसंघाचे खासदार नाही असं मला वाटतं या निमित्तान मी सांगतो मुक्ताईनगरच्या बाहेर काहीच केलं रुरबर योजना फक्त सहा गावांमध्ये आलेली आहे फक्त सहा गावांमध्ये जी मला असं वाटतं की लोकसभा मतदारसंघात गेली पाहिजे आणि <laughs> हे बोलताना शब्द वापरता आतापर्यंत मी ताईंचा खूप जास्त आदर करतो आजही करतोच आहे पण काल त्यांनी माच शब्द काढलाय माझ माच कशाला असतं काल कशाला म्हणता तू काल लोकांनी पाहिलेला आहे मास कसा असतो तू काल लोकांनी पाहिला आहे आणि चंद्रकांत पाटील कधीच माझ्या माता भागिनी संदर्भात का अशा नेत्यांबद्दल चुकीचं बोलत नाही पण त्यांनी त्यांचे शब्द वापरा जोपून वापरावे अशी त्यांना विनंती आपल्या मधून करतोय खर्चे म्हणत आहे की आमदारांना आलेली आहे मी निवडणूक आयोगाकडे अरे आमदारांची गुरु मी निवडणूक आयोग करू शकतो तुम्ही आहे ना म्हणा तुम्ही काल जी गुंडगिरी संपवण्यासाठी खाली उतरले होते ना तुम्ही आमदारची गाडी जोडून गेली ही गुंडशाही आता गाडी ओव्हरटेक करणे म्हणजे गुंडशाही असेल तर त्यांच्या गुंडशाहीची एक व्याख्याच काढली पाहिजे काय काय तर हा ते जे गुंडशाही करता लोकांना एकतर्फी बोलता वाईट वाईट बोलता अस्थिल बोलता त्याचं काय आमदारांच्या मागे असलेल्या गाड्यांमध्ये हत्यार देखील होती असं नाही बा आता हत्यार होते कालच्या दिवशी पोलीस प्रशासन त्यांचा सीडीआर जर तपासला का त्यांचा सीडीआर तपासला पी आय साहेबांना डिव्हाइस साहेबांना किती फोन केले हे जर चेक करायचे तर तेवढ्या फोन मध्ये यांनी त्यांना का सांगितलं नाही की बाबा गाड्या तपासा हत्यार तपासा आता हत्यार कशा कशाला म्हणताय हे बी चेक करावं लागेल उद्यापासून आता मोटरसायकल फिरायचं नसेल आचार बनवू आम्ही बायपे फिरू मोटरसायकल तुमची भूमिका काय पुढची आता तुम्ही गुन्हे दाखल करणार कर आहे का समोर मी गुन्हे दाखल करायचे फिर्यादी गुन्हे दाखल करतोय फिर्यादी गुन्हे दाखल करेल कायद्यानुसार जे असेल ते होईल माझी पुढची भूमिका पुढे पहा ना आता कशाला दाम पाहत आहे पुढच्या पुढे पाहू निवडणूक आपण माझी पुढची म्हणजे निवडणूक आयोगाला मी माझ्याकडे आजच्या आदर्श आचारसंहितेच्या संदर्भामध्ये काही लोकांनी म्हणजे कायदेशीर लोकांनी मला एक पत्र टाकलेलं आहे काल रात्री सुशिराबाला पत्र टाकलं होतं या पत्रामध्ये क्लिअर कट म्हटलेलं आहे तुम्ही जर याच्यामधला मुद्दा वाचला त्याच्यात त्यांनी म्हटलेलं आहे की तुम्हाला अशा पद्धतीची त्या गाड्या घोड्या घेऊन फिरता येणार नाही गैरवापर प्रति या सुरक्षेच्या किंवा सरकारी वाहनांचा वापर केवळ वा अधिकृत निवासापासून कार्यावर प्रशासकीय प्रवासापर्यंत केला जाऊ शकतो निवडणूक प्रचार सहकारी वाहने कर्मचारी व इतर सरकारी यंत्रणेचा वापर करण्यास सक्तम नाही आहे निवडणूक आयोगाचं पत्र आहे मंत्र्यांना त्यांच्या प्रोटोकॉल वापरण्यासंदर्भात आणि इथल्या मंत्र्यांनी दिवसभर तो प्रोटोकॉलचा गैरवापर केलेला आहे असं मला वाटतं बुथ वर आहे बुथच्या त्या शंभर मीटरच्या आत गेल्या आहे पत्रकार परिषद तिथून घेतलेली आहे त्यामुळे हे मला असं वाटत की हे सगळं कायदेशीरशी मनाई असताना केलेलं आहे